रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरो पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. हरि बोल, वा वा. पांडुरंगा करू प्रथम नमन. किंवा तिलाच आपण जसं पांडुरंगाला नमन केलं तशाच पद्धतीनं आपण या ठिकाणी बाळूमामांना नमन करून बाळूमामांना कीर्तनामध्ये बोलवणार आहे. बाळूमामा कीर्तनाला या हो, बाळूमामा कीर्तनाला या हो, आम्हावर कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो कृपा करा. आवाज द्या.
बाळू मामा कीर्तनाला या हो, बाळू मामा कीर्तनाला या हो, आमावर कृपा करा हो, कृपा करा हो, आमावर कृपा करा हो, कृपा करा हो.
बाळू मामा कीर्तनाला या या या, बाळू मामा कीर्तनाला या हो. चला बाळू मामाच्या नावानं आम्हावरी कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो, कृपा करा हो.
बाळू मामा कीर्तनाला या या या, बाळू मामा कीर्तनाला या या या, आमावर कृपा करा हो, कृपा करा हो, आमावर कृपा करा हो, कृपा करा हो.
सर्वांनी टाळी वाजवा. दीन दुर्वांची तू कैवारी, आम्हा भक्तांना तू सांभाळी. दीन दुर्बलांचं तू कैवारी, आम्हा भक्तांना तू सांभाळी. या या विठूचा, या या विठूचा प्राण सखा हो, कीर्तनाला या हो, कीर्तनाला या हो. बाळू मामा.
बाळू मामा कीर्तनाला या हो, बाळू मामा कीर्तनाला या या या, आमावर कृपा करा हो, आमावर कृपा करा हो, आमावर कृपा करा हो, कृपा करा हो.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महाराष्ट्र सारस्वताला ललालभूत ठरणारं साहित्य ज्यांच्या मुखारविंदामधून निघालं ते वारकरी मायबापांच्या कर्णकुहरांमध्ये अमृत लहरींसारखं बरसलं, ते तुमच्या माझ्या हृदयांपर्यंत येऊन पोहोचलं. असे असणारे ज्ञानेशप्रिय तुकोबारायांचा सरळ साधा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. आल्या आल्या मी पाहिलं, खूप सुंदर. ज्या ठिकाणी महाराष्ट्रभर कीर्तन करत असताना ज्या ठिकाणी बाळूमामांचं मंदिर आहे ना, त्या त्या ठिकाणी प्रत्येक भक्त मनानं, भक्तीनं, भावानं त्या ठिकाणी भक्ती करतोय. अतिशय सुंदर वातावरणामध्ये चालत असणारा हा खऱ्या अर्थानं तीन चार दिवसाचा आपण सप्ताह म्हणू. प्रत्येक त्या ठिकाणी आज दिवसभर सकाळपासून महिला मंडळी आलेल्या आहेत बरं का. आज बाबा तुमच्या सगळ्या श्रद्धेने सगळेजण तुमच्यावरती नितांत प्रेम करतात. या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती मनानं भक्तीनं तुम्ही येताय ना. आज बाळू मामा तुम्ही इथं येऊन प्रसाद खाल्ला, तिथं भंडारा सेवन केला, भंडारा कपाळावरती लावला ना, तुमच्या आयुष्यातलं दुःख घेऊन गेल्याशिवाय राहणार. तुम्ही दुःख आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे. तुकोबाराय अभंगामध्ये सांगतात काय, तुम्हाला जर दुःख घालवायचं असेल ना तर एक काम करा. काय करा? आपुला तो एक देव करुणी घ्यावा. मी सांगेल आज तुम्ही या परिसरात आलात ना, खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी आपल्याला गेल्यानंतर बसावं वाटतं. आयुष्यामध्ये किती फिरलात माहिती नाही मला, माझं स्वतःचं उदाहरण मी तुम्हाला सांगेल. आज आयुष्यभर आपण जीवन जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतं, पण हे दुःख घालवण्याकरता आपण कुठल्या तरी देवाला शरण गेलं पाहिजे. हा, संत श्रेष्ठ त्या ठिकाणी बाळूमामा आपल्या जवळ आलेत. लक्षपूर्वक ऐका बरं का. आज बाळूमामा कुठेही त्या ठिकाणी जात कोणाच्याही आता गावभर परिसरामध्ये त्या ठिकाणी बग्गे जात असतात, तुम्हाला माहिती असेल कदाचित. आज बग्गा तुमच्याकडे यावा अशी वाट बघायची गरज नाही, कारण की साक्षात त्या ठिकाणी गुरुमाऊली त्या ठिकाणी संत तुमच्या दारात आलाय. काय देव घरा आला, देव घरा आला, देव आपल्याकडे आलाय. आता त्याला किती भक्तीनं त्याची पूजा अर्चा आणि आराधना करायची हे लक्षपूर्वक ऐका. आज सकाळ
कोणी कोणी सेवा केली आहे. मामा खूप सुंदर सांगतात, ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्याला म्या मेवा दिल्याशिवाय राहणार आपल्या आयुष्यामध्ये आपलं जीवनाचं जर सार्थक करायचं असेल ना, तर शास्त्र सुद्धा सांगतं, एक तरी गुरु करा, एक तरी देव आत्मसात करा, एक तरी संत हृदयामध्ये विराजमान.
नाही.
तुम्ही केलाय की नाही मला माहिती नाही, पण आजच्या कीर्तनाद्वारे जो काही उत्सव चाललाय श्री संत सद्गुरु बाळा बाळूमामा उत्सवानिमित्त तुम्ही सर्वजण रोज येताय, येताय की नाही? फक्त हा भंडारा खायचा नाही. आपण म्हणतो चला, महिला मंडळींचं वाक्य बर का, चला तिकडे प्रसाद आहे, प्रसाद आहे. फक्त हा प्रसाद घेऊन जायचा नाही, तर भक्ती केल्यानंतर या कपाळावरती लावलेल्या भंडाऱ्यामध्ये किती ताकद आहे सांगू? या भंडारा म्हणजे, हा भंडारा म्हणजे नुसता भंडारा नाही, तर आपल्यासाठी संजीवनी आहे. काय संजीवनी आहे? खूप सुंदर. ज्या वेळेस तुम्ही हा भंडारा कपाळावरती लावाल ना, तुम्हाला असणारा कुठलाही रोग बरा होईल, एवढी ताकद त्या भंडाऱ्यामध्ये. हा भंडारा नुसता कपाळावरती लावला, ऐका बरं का, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कितीही मोठा रोग झाला तरी तो रोग बरा करण्याची ताकद या भंडाऱ्यामध्ये. सांगू तुम्हाला, ज्यावेळेस बाळू मामांच्या चरित्रामध्ये आपण प्रवेश करतो ना, त्यावेळेस बाळू मामांच्या चरित्रामध्ये सांगितलेलं आहे की बाळू मामांची सेवा करणारा भक्त जो बाळू मामांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वतः खायचा नाही, त्याचं नाव मारुती भोसले. इतकी सेवा करायचा, इतकी सेवा करायचा, मारुती भोसले मामांना प्रसाद दाखवल्याशिवाय जेवण जेवण सुद्धा करायचं नाही, एवढी भक्ती होती. आपण झोपली का काय? हाय ना, जवळच मंदिर आहे ना, कधी येतो मंदिरामध्ये प्रसाद घेऊन? सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाइम आपण जेवण करतो, करतो की नाही? नाही जेवत, उपाशी राहतो तुम्ही, जेवण नाही करत अजिबात. काय हो पुरुष मंडळी, जेवायला नाही देत तुम्ही? देता ना? तीन टाइम खातात, तब्येती बघा.
दरवाजे मोठे करावे लागले. ऐका बरं का, जसं आपल्या जीवाला देहाला जेवायला लागतं ना तसं भगवंताला शरण जा. शबरी मातेच्या हातून रामप्रभूंनी बोरे खाल्ले, हा नामदेवरायांच्या हातून त्या ठिकाणी पांडुरंगाने दूध पिलं. तुमच्या हाताने आपल्या हाताने बाळूमामा जेवण करतील का नाही? अरे बाळूमामांना तुम्ही एक गोष्ट दिली ना त्यापेक्षा तिप्पट पटीने जास्ती भेटतं. हे याचं जिवंत उदाहरण आहे. सांगू तुम्हाला, आपल्या आयुष्यामध्ये मारुती भोसले एवढी सेवा करायचा बाळूमामांची, चरित्रामध्ये वर्णन केले, एवढी सेवा एवढी सेवा नितांत सेवा करायचा. अरे त्यांचा संकल्प चुकला, रोज सातत्यानं देवाची पूजा, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्न सेवन करत नव्हता माता माऊली. हा नियम चुकला गेला, त्यांना अर्धांगवायू झाला. अर्धांगवायू म्हणजे आपल्या मराठी नाही, इंग्लिश भाषेमध्ये, शुद्ध इंग्लिश भाषेमध्ये काय पॅरेलेस काय होतो का नाही इकडं कोणाला?
प्यार
बाई रात्री चांगला होता, रात्री चांगला होता ना, आता पॅरेलेस झाला. ऐका बरं का, बाळूमामांच्या ग्रंथामध्ये लिहिलंय, तुम्हाला कितीही मोठा, राहू द्या थांबा, कितीही मोठा ग्रंथ झाला, कितीही मोठा ग्रंथ त्या ठिकाणी तुम्ही समोर ठेवला ना, त्या ग्रंथामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे. किती ताकद आहे ती संजीवनी एवढी श्रेष्ठ आहे. बाळूमामांच्या भंडाऱ्यामध्ये किती ताकद आहे लक्षपूर्वक ऐका. मारुती भोसलेला त्या ठिकाणी अर्धांगवायू, त्या ठिकाणी पॅरालिसिस झाला, त्यांचा नियम चुकला. चार दिवस झाले, चार महिने झाले, बाळूमामांचं दर्शन घडलं नाही. एका जागेवर बसून जायचं कसं, दर्शन घ्यायचं कसं? मला सांगा, आजारी पडल्यावर आपल्याला कोणतरी जवळ करतं का? कोण देवदर्शनाला घेऊन जातं का?
ना.
एखादा म्हातारा आजोबा आजारी पडलाय, कोण आपल्याला दवाखान्यात घेऊन जातं का? कोणीच नाही घेऊन जात. मग त्यांना कोणीच नेलं नाही. त्यानंतर असं झालं, एक दिवस एक दिवस त्यांनी बाळूमामांची भक्ती केली, बाळूमामांना आळवलं, बाळूमामांना सांगितलं, मामा मी एवढं तुमच्यावरती नितांत भक्ती करतो, आज माझी अवस्था काय? बाळूमामांनी सांगितलं, अरे तू म्हटला होतास, काय म्हटलं होतास मारुती, मला जरी इथे यायला आलं नाही ना तरी सहा महिन्यात एकदा तरी मी इथं तुमच्या तळावरती येऊन.
जाणार
तू आला का नाही?
ना.
तू आला नाहीस म्हणून तुला पॅरेलाइज झाला. बघा, मामांना भेटायला गेला, मामांच्या समोर तळावरती मारुती भोसले बसलाय. मारुती भोसलेला अर्धांगवायू झाला, आता तो बरा कसा व्हायचा? ऐका बर का, शास्त्र शुद्ध जे सांगतं ना, आधी केले आणि मग जे खरंय ते खरंच.
सांगेल
अनुभव आले अंगांती या जगा.
देत असं.
जोपर्यंत तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीवरती, त्या देवावरती, त्या संतावरती विश्वास ठेवत. मी आज तुमच्या सगळ्यांसमोर बोलते ना, कितीतरी बाळूमामांच्या बग्ग्यांवरती कीर्तन झालेत, कितीतरी तळावरती कीर्तन झालेत. अगदी लहान असल्यापासून कीर्तन करते बरं का, लहान असल्यापासून कीर्तन करते. बाबा मी सांगेल, आयुष्यामध्ये देव काय असतो, देवाची वाट बघत होते, पण त्या देवाने मला कधी दर्शन आहात ना कीर्तनामध्ये? कधीच दर्शन दिलं नाही. आणि त्या ठिकाणी माझा युट्यूबला सुद्धा तो व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघू शकता. बाळू मामांच्या मंदिरावरती कीर्तन झालं. जरी तुम्ही बघता किती मनानं किती जांभळ्या देत ऐकतात त्याला महत्व नाही, तुम्ही ऐकता का नाही याला महत्व नाही. बाळू मामा ऐकतात आणि ज्या जे लोक बसलात ना त्या सगळ्या लोकांवरती कोणाचं लक्ष इथं?
मामाच, बाळू मामाच.
बाळू मामांचं लक्ष. विचार करा बरं का. माझं कीर्तन झालं अशाच पद्धतीचं डोंगरावरती या ठिकाणी धायगुडेवाडी म्हणून एक वाडी आहे आणि त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये तिथं कीर्तन झालं बाबा. कीर्तन झाल्यानंतर तो व्यक्ती माझ्याजवळ आला आणि मला बोलला की ताई तुमचं कीर्तन फार सुंदर झालं, मी खूप लांबच्या गावाचं नाव सांगितलं, ताई मी अशा अशा ठिकाणाहून आलोय. ज्यांनी कीर्तनाचं सौजन्य घेतलेलं त्या ताई मी आणि माझी आई आम्ही तिघीच होतो. तिघी असताना समोर तो व्यक्ती जवळ आला आणि बोलला आणि दहाव्या मिनिटाला मी माझ्या वडिलांना आवाज देईपर्यंत तो व्यक्ती निघून गेला. लक्षपूर्वक ऐका बरं का. तेव्हापासून बाळूमामांचा अनुभव आले अंगांती या जगा. अंतकरणापासून शुद्ध भावनेने सांगते, तुम्ही बाळूमामांना शरण जा, बाळूमामांसमोर उभा राहा आणि देवा सांगू सुख दुःख, देवाला सांगा तुमचं दुःख काय. या नारदाच्या गादीवरनं तुम्हाला सांगते की बाळूमामा तुमचं दुःख तुमच्या जवळ ठेवणार. याही पुढे जाऊन बोलू सांगत होते मारुती भोसलेचा दृष्टांत मी दोन मिनिटं बाजूला ठेवलाय, लक्षपूर्वक ऐका. भंडाऱ्यामध्ये किती ताकद, भंडाऱ्यामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, आपण किती जरी विचार केला ना, का म्हणतात जगद्गुरु तुकोबाराय एक देव करा, सगळे देव आहेत, पण तुम्ही तुम्हाला आवडता तो देव जवळ केला तर त्या एकाच देवाची भक्ती तुम्ही अंतकरणापासून करू शकता. का बरं मला सांगा, आपण जेवताना एकच पदार्थ घेतला आणि तो जर आवडीने खाल्ला तर त्याची चव त्याची चव कळते, आणि दहा बारा खाल्ले तर मग काहीच कळत. म्हणून जो भक्ती करत असताना या हृदयापासून निष्ठावंत भाव, भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म आयुष्यामध्ये इतकी निष्ठा देवावरती ठेवा.
चुकू नये.
आज आलोय ना, आज ठरवायचं बाळूमामांच्या मंदिराकरता मी एवढं एवढं दान करेल, या ठिकाणी एवढी वर्गणी देईल. माझ्याकडे काय बघता, जेवढं बाळूमामांचं उंच मंदिर होईल ना त्याच्यापेक्षा उंच बंगला तुमचा झाल्याशिवाय राहणार
नाही. वा.
महाराज आरतीमध्ये, बाळूमामांच्या आरतीमध्ये एक वाक्य, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. ऐका बरं का, तुम्ही नीतीने वागा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. एवढं जर केलं तर काय होणार, तुम्ही केले कर्म त्याची फळ भोगा आले उपजले मेले.
ऐसे किती
आयुष्यामध्ये किती वेळा जन्म आला तरी तुम्हाला देवदर्शन देईल. पण इथं जी व्यक्ती, जी माऊली सकाळपासून सेवा करते, आता दोन तीन माऊली मला भेटल्या सकाळपासून, म्हणलं ताई आम्ही इथं भाकणूक झाली त्याच्या अगोदरपासून आम्ही आलोय, सगळं काही बरं. आपल्याला असं वाटतं आपण पाप करतोय, आपल्याला काही कळत, देवाला कुठं काय कळतं. लोक म्हणतात ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला करायची, हा देव कुठं बघतो म्हणतो ना आपण.
चला थोडीशी जिलेबी पिशवीत टाकून देऊ, कोण बघतंय? प्रसाद आहे प्रसाद न्या, त्याबाबत माझं काही म्हणणं नाही. पण बघा, मांजर डोळे झाकून दूध पिते, पण अख्खं जग तिला खूप सुंदर सांगितलं एका ठिकाणी बर का.
बघतोय.
पाप करोणी पापी मन हे सैरा वैरा पळतैरा, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैरा, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैरा.
काय काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतंय र, काय काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतंय र.
काय आपल्या आयुष्यामध्ये चांगलं कर्म केलं ना भगवंत आपली शिदोरी कधीच रिकामी पाठवणार नाही. तुम्हाला सांगू, या जीवनामध्ये जिवंत उदाहरण आहेत. त्या मारुती भोसलेला झालेला अर्धांगवायू, मला सांगा, पॅरालिस झालेला माणूस पहिले कुठं नेतात? तिकडं निपाणीला नेतात. नेतात का नाही तुमच्या इकडे?
नेते नेते
हा, निपाणी पासून थोडस पुढे गेलं ना तिकडं बाळूमामांचं काय आदमापूर आहे, आदमापूर. हा ऐका बरं का, तिकडच्याच लोकांना ती बरं करायचं माहितीये का? त्यांच्याकडे संजीवनी आहे काय?
संजीवनी.
हा, बाळूमामांचा कृपा आशीर्वाद आहे तिकडच्या लोकांना कर्नाटक मधल्या, हाय की नाही? मग ऐका बरं का, तुमच्या जवळ साक्षात भगवंत आहेत. एवढं प्रेम करा ते देवावरती, एवढं प्रेम करा, तो देव तुमच्यावरती कृपा करणार. मारुती भोसले समोर बसलेत, देवाने सांगितलं मारुती भोसले आज आपल्या या ठिकाणी तळावरती आलेत, आज कन्या आणि आंबिलीचं जेवण प्रसाद त्या ठिकाणी भंडारा झालाच पाहिजे. सगळ्या तळा तळावरती कन्या आणि आंबिलीचा प्रसाद केला आणि तो प्रसाद सेवन करायला मारुती भोसलेला हाताने नीट खाता सुद्धा येत कशा तरी पद्धतीने तो खाल्ला गेला.
नव्हतो.
सगळा प्रसाद सांडत होता, पण दोन तीन घास तरी मुखात गेले. मामांनी म्हटलं, मारुती तुझ्या तळावरती सेवा कर आणि तू सेवा केली ना तुझ्यावरती जो आहे ना तो सर्व काही आजार बरा. सेवा केली मारुती भोसलेंनी. सेवा सुरू करत असताना एक दिवस मला सांगा, ज्याला पॅरालिसिस झालाय त्याच्यावरती मामांनी कुठली जबाबदारी सोपवली? दादा ऐका बरं का, कुठली जबाबदारी सोपवली माहितीये का?
हम्म.
मामांनी सांगितले, हे जे एवढ्या मेंढ्या माऊलीत ना, त्या मेंढ्या माऊली तू चरायला घेऊन वनामध्ये तिकडे रानामध्ये जायचं. मला सांगा, मारुती भोसलेंना प्रश्न पडला की मला अर्धांगवायू झालाय, त्या मेंढ्या माऊली पुढे गेल्या की मी कशा पद्धतीने त्यांना वाचवायला जाऊ, कसं वाचू, मला काही कळणार नाही, तिकडून हकायला मला येणार नाही. मारुती भोसले सोबत त्या ठिकाणी बाळू मामांचा एक कुत्रा पाठवण्यात आला. बाळू मामांचा त्या ठिकाणी सातत्याने सोबत असणारा तो कुत्रा त्या ठिकाणी सेवेकरता त्या मेंढी माऊलींसोबत पाठवला आहे का बरं का. मारुती भोसले उन्हातानामध्ये एका झाडाखाली बसलेत. झाडाखाली बसल्यानंतर मारुती भोसलेने विचार केला, आपल्याला अर्धांगवायू झालाय आणि आपण कसं काय त्या मेंढी माऊली तिकडे चालल्यात, त्यांना कसं काय अलीकडे बोलवायचं. मारुती भोसलेने डोळ्यांनी पाहिलं, अरे देवाचा असणारा कुत्रा त्या ठिकाणी मेंढी माऊलीची सेवा करतोय. कुत्रा गेला आणि त्या मेंढी माऊलींना बरोबर सावलीत त्या ठिकाणी चरायला नेलं. एवढी ताकद बाळू मामांचा कुत्रा सुद्धा सेवेकरी होतो, एवढी ताकद बाळू मामांच्या मध्ये. मारुती भोसले पाहिलं, अरे मला काय झालंय, मला अर्धांगवायू झालंय तरी मी एवढी भक्ती करू शकत नाही, मी एका जागेवर बसलोय. पशु पक्षी प्राणी माझ्या बाळू मामांची सेवा करतायत, मेंढी माऊली माझ्या बाळू मामांची सेवा करते, त्या ठिकाणी बाळू मामांचा कुत्रा त्या ठिकाणी बाळू मामांची सेवा करतोय आणि मी या ठिकाणी जागेवरती बसून आहे, डोळ्यांनी पाहिलं आणि त्या ठिकाणी बाळू मामांचा जो भंडाऱ्याची ताकद आहे ना, तो भंडारा कपाळाला लावला, हातामध्ये काठी घेतली आणि मारुती भोसले म्हणायला लागले, भंडारा लाटी हाती गोंगडन काठी, भंडारा लाटी हाती गोंगडन काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी. डबल
राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी,
भंडाराल लाटी हाती गोंगडन काठी, भंडाराल लाटी हाती गोंगडन काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या
साठी राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी.
बघा, ज्यावेळेस डोळ्यांनी बघितलं की खरंच निष्पास असणारे प्राणी त्या ठिकाणी माझ्या मामांची सेवा करत आहे. अरे इतकी सेवा करा मनानं, भक्तीनं, भावानं. तुम्ही जर मामांना शरण गेला ना, मामा उभ्या आयुष्यामध्ये तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार.
भोळ्या भाबड्या भक्ताचं जिथं दुःख होतंय दुरोग, भोळ्या भाबड्या भक्ताचं जिथं दुःख होतंय दुरोग, बाळू मामाचा आत्मा पुर ग बाळू मामाचा आत्मा पुर, बाळू मामाचा आत्मा पुर ग बाळू मामाचा आत्मा पुर,
मामा जात बापुर बाळू
मामाचा आत्मा पुर, बाळू मामाचा आत्मा पुर ग बाळू
मामा जात बापुर.
भोळ्या भाबड्या भक्ताचं जिथं दुःख होतंय दुरोग, भोळ्या भाबड्या भक्ताचं जिथं दुःख होतंय दुरोग,
मला मला
बाळू मामाचा आत्मा पुर ग बाळू मामाचा आत्मा पुर, बाळू मामाचा आत्मा पुर ग बाळू मामाचा आत्मा पुर,
मामा जात बापुर बाळू मामा जात बापुर, मामाचा आत्मा पुरो बाळू मामाचा आत्मा पुरो. एवढी ताकद आहे, ऐका बरं का, लक्षपूर्वक ऐका. आयुष्यामध्ये तुम्ही तुमचं दुःख बाळूमामांना सांगितलं तर बरं आहे. तुम्ही देव आपला आपुला तो एक देव करून घ्यावा. तुम्ही एक देव हृदयामध्ये भरला ना. काही लोक म्हणतात ताई तुम्ही सांगता बाळूमामांची भक्ती करा, तुम्ही सांगता तुकोबाराय सांगतात आपुला तो एक देव करून घ्यावा. असा कुठला देव आहे की तो देव आमचं मरण थांबवण्याकरता येतो? ऐका बरं का, तुमचा मुलगा दारू पिऊन घरी आला, तुम आई बाप म्हणतात जाऊ द्या. इकडे लक्ष द्या बरं का. बोधे बाबा नेहमी कीर्तनामध्ये सांगायचे, तुम्हाला माहितीत की नाही माहिती नाही, पण गुरुवर्य बोधे बाबा सांगायचे की जो काही कीर्तनात जो व्यक्ती बोलतो तो कुणाच्या जन्माला जातो?
बेडूक.
बेडूक बेडूक. मग आता किती बडबड केली तेवढं बरं आहे, नाहीतर मग रेव आहे की नाही?
<laughs>
म्हणून कीर्तनात बोलायचं नाही का. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग देव असतो.
उभा.
लक्षपूर्वक ऐका, मी सांगत काय होते, तुम्ही जर एक देव केला तर तो देव तुम्हाला दुःखातनं कसा काढतो? ऐका बरं का. आपण म्हणतो माझ्याकडे एवढा बावडा, एवढा पैसा, एवढा संपत्ती, काही गरज नाही देवाची, म्हणतो की नाही? आज पैशाच्या जीवावरती आम्ही काही घेऊ शकतो. पंढरपूरला दर्शनाला जायचं म्हणल्यावर डायरेक्ट व्हीआयपी पास काढू शकतो. खिशात बंडल आहे, बंडल. आपल्या इकडे बंडल म्हणतात, मराठवाड्यात गबुळ म्हणतात आणि पुण्यात गबुळ म्हणतात. भाषा बदलली, गाव बदलली, बॉर्डर बदलली की भाषा बदलली. तर मग आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण जग विकत घेऊ शकतो, आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण घर विकत घेऊ शकतो, आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण गाडी घेऊ शकतो, आपण आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण त्या ठिकाणी सगळं काही विकत घेऊ शकतो. पण ज्याच्याकडे पैसा आहे तो त्याचं सगळं विकत घेऊ शकतो, पण ते त्याचं मरण थांबवू शकत.
मग
जर तुम्हाला मरणाची भीती वाटते, तुकोबाराय स्पष्ट भाषेमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये एका ओवीत वर्णन करतायत. काय, सगळ्यांना सगळं आवडतं पण मरायला मरायला हा, ज्याला मरायची भीती वाटते ना त्याने बाळू मामांना शरण जायचं.
<laughs> नाही.
हा, बाळू मामा जगातला सगळ्यात श्रेष्ठ देव, संत आणि गुरु म्हणून या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये कृपा करतात. एवढं श्रेष्ठ दैवत आहे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.